मध्ये खऱ्या अर्थाने या देशाच्या भवितव्याचा विचार अधोरेखित केला. हा देश एक खऱ्या अर्थाने एक जगाच्या पाठीवर एक अतिशय उत्कृष्ट लोकशाही देश म्हणून निर्माण व्हावा याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या राज्यघटनेच्या पहिल्या प्रास्ताविकामध्ये जे मत मांडलेलं आहे ते इतकं विशाल आहे, त्याबद्दल खरं म्हणजे जास्त बोलावं खोलात जाऊन बोलता येणार नाही. परंतु बाबासाहेबांनी ही राज्यघटना लिहिताना जगातल्या सर्व राज्यघटनांचा अभ्यास केला. का केला? तर त्यांना या देशाचे जे प्रश्न होते, या देशाच्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना जगाच्या सर्व राज्यघटनांचा अभ्यास केला आणि एक अद्वितीय स्वरूपाची राज्यघटना त्यांनी निर्माण केली. त्या राज्यघटनाचं थोडक्यात जर सांगितलं तर ती खऱ्या अर्थाने परिवर्तनवादी आहे. परिवर्तनवादी कशासाठी? तर हा देश हजारो वर्ष एक मनुस्मृतीचा कायदा आपल्या देशामध्ये होता, जो 1950 साली बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना इथे खऱ्या अर्थाने तिचं राज्य सुरू झालं आणि मनुस्मृतीचा पराभव झाला. कारण मनुस्मृती ही विषमतेवर आधारलेला असा एक कायदा होता की माणसं हजारो जातीमध्ये, हजारो पंथामध्ये अशा प्रकारचे विभागलेले आणि विषमतेमध्ये माणसांचं जीवन खऱ्या अर्थाने त्याचं मूल्य नव्हतं. पण बाबासाहेबांनी सर्वात मोठं मूल्य या राज्यघटनेमध्ये काय आणलं, तर या देशामध्ये एक अशा प्रकारचा समाज निर्माण होईल की जो समतेवर आधारित. या पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांनी घटना लिहिताना सांगितलं की या पुढच्या काळामध्ये कुणी ब्राह्मण म्हणून मोठा असणार नाही किंवा राजा म्हणून मोठा असणार नाही आणि कोणी शूद्र म्हणून छोटा असणार नाही. ब्राह्मणाला एक मत आणि शूद्राला एक मत अशा प्रकारचे समतेचा कायदा बाबासाहेबांनी आपल्याला दिला. मित्रो, जास्त बोलणार नाही, मला माहिती आहे इथे चिठ्ठी येते, पण तुम्हाला जाता आता एवढंच सांगतो की या राज्यघटनेच्या बरहुकूम या देशातला कारभार चालला पाहिजे. केंद्र सरकार या राज्यघटनेच्या बरहुकूम चाललं पाहिजे, परंतु असं चालताना दिसत नाही. या राज्यघटनेला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. तो मुद्दा मात्र तुम्हाला सांगतो. अलीकडच्या काळामध्ये म्हणजे काल देखील नरेंद्र मोदी म्हणाले की आम्ही राज्यघटनेला हात लावणार नाही, बाबासाहेब आंबेडकर आले तरी आम्ही राज्यघटना बदलणार नाही. पण काल का बोलले, परवा का बोलले? गेले वर्ष दोन वर्ष हेच भाजपचे लोक म्हणतायत की आम्ही राज्यघटना बदलणार. आता मात्र मतांचा त्यांना लक्षात आलं की देशामध्ये काहूर माजलेलं आहे. दलित लोक नाराज झाले नाही, सर्व भारतीय लोक नाराज झालेत, म्हणून आता आम्ही राज्यघटना बदलणार अशी भाषा सुरू झाली. त्यांच्या भाषेला फसायचं नाही. आमच्या सर्व आंबेडकरवादी मित्रांना माझं सांगणं आहे की या मोदीच्या आणि त्यांच्या तत्सम लोकांच्या भाषेला फसायचं नाही. यावेळचं मत खऱ्या अर्थाने परिवर्तनाला, सुप्रियाताईला आणि खऱ्या अर्थाने आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद अण्णा. यानंतर कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्री चंद्रकांतजी मोकाटे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.